नमस्कार, मी ऋतुजा. माझ्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबवरती सध्या सोशल मीडियावरती खूप जास्त ट्रेंडिंगला असलेले बिझनेस जे गृहिणी घर बसल्या अगदी कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये करू शकतात. आता ते बिझनेस कोणते आणि कशा प्रकारे आपण करायचे आहेत हे सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच लगेचच शेअर करणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा बनवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला जास्त उशीर न करता मी तुम्हाला लगेचच दाखवते. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणारे trending business आहेत ते म्हणजे पहिला बिझनेस हा आहे की आपण readymade rangoli बनवू शकतो आणि दुसरा असा आहे की फरच्या उलनची जी रांगोळी असते ती उलनची रांगोळी. आता दोन्हीसाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट किती लागणार आहे किंवा कशा प्रकारे आपण ही करायची आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून शेअर करते. तर बघा, ही जी रांगोळी आहे ही रांगोळी बनवायला खूप म्हणजे खूप सोपी आहे. आपल्याला ह्या रांगोळीसाठी कोणताही क्लास करायची अजिबात गरज नाही. जर आपल्याला अशा परफेक्ट डिझाईन येत असतील तर क्लास अजिबात करूच नका. आणि जरी सुद्धा तुम्हाला ह्या डिझाईन म्हणजे बनवता नसतील येत तर आता सध्या डिझाईन सुद्धा खूप उपलब्ध आहेत, तर त्या डिझाईनचे आपण प्रिंट काढून ते प्रिंट अशा इथे स्केच पेनने करून आपण अशा प्रकारची रांगोळी इथे बनवून करू शकतो. आता तुम्हाला सांगायचं तात्पर्य हे की म्हणजे जस्ट ट्रेंडिंगला बिझनेस आहे म्हणून मी दोन तीन दिवसापूर्वी हा बघत होती, ते स्क्रोल करता करता आता मला दोन तीन दिवस तेच व्हिडिओ सजेशनला येतात, तर म्हटलं चला याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट खूप जास्त नाहीये, त्याच्यामुळे मी हे कमी साहित्य आणून घरून स्टार्ट केले आणि तेव्हाच तुमच्यासोबत शेअर करते. तर रात्री मी ही एक डिझाईन बनवली आहे, खूप सोप म्हणजे खूप इझी डिझाईन आणि खूप छान वाटते. आता हे कमळाचं फुल बघा किती छान वाटते. ऍक्च्युली याचे कलर तिथे थोडेसे डिफरंट दिसत असेल पण रिअल मध्ये हे दिसायला खूप छान वाटते. सो ही जी बॉर्डर पट्टी ही आपण अशी उंबऱ्याच्या तिथे लावू शकतो. आता ह्या साईडला पण एक फुल केले, हे सुद्धा मी फील करणार आहे. सो हे फील करताना मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्कीच शेअर करेन. तर ह्या बिझनेससाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट किती लागणार आहे? बऱ्याचदा काय होतं माहिती का गृहिणींना, म्हणजे मला सुद्धा मी बऱ्याचदा विचार करते की आपलं शिक्षण झालंय पण आपण बाहेर कामाला जाऊ शकत नाही, मग घरात बसून काहीतरी बिझनेस चालू करायचा का? पण त्या बिझनेससाठी मेन मुद्दा काय, आपल्याला इन्व्हेस्टमेंट लागते, ती इन्व्हेस्टमेंट कोण देणार? सो हा जो बिझनेस आहे ह्या बिझनेससाठी जास्त इन्व्हेस्टमेंटची अजिबात गरज नाहीये. पाचशे ते हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून आपण हा बिझनेस नक्कीच चालू करू शकतो. सो याच्यामध्ये रिस्क सुद्धा काहीच नाहीये, कारण की आपण म्हणजे मी तुम्हाला सांगते स्टार्टिंगला समजा तुम्हाला हा बिझनेस आता स्टार्ट करायचाच आहे. सो आता मी तुम्हाला काय सांगते माहितीये का, माझ्याकडे फक्त ह्या दोन शीट आहेत, मी फक्त ट्राईंगसाठी दोन शीट आणल्यात. जर मला हे परफेक्ट जमलं तर आपण हे पुढे कंटिन्यू करायचं, म्हणजे मी याचा बिझनेस करू शकते. त्याच्यासाठी काय आहे, स्टार्टिंगची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती अगदी शंभर दोनशे रुपयाची करायची आणि ह्यापासून जी बनणारी डिझाईन आहे, जरी आपल्याला बिझनेस नसं करायचा तरी शिकल्याचा आनंद सुद्धा भेटेल आणि ही जी डिझाईन आहे ती आपल्या घरासाठी सुद्धा उपयोगी येईल. पण घरी बसून हा बिझनेस खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. याच्यामध्ये प्रॉफिट सुद्धा खूप आहे, वेळ थोडासा लागतो पण ह्या डिझाईन वगैरे बनवायला खूप इझी आहेत आणि म्हणजे किचकट काम नाहीये, खूप छान काम आहे, ते तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. सो ज्यांना कोणाला रांगोळीच्या डिझाईन एकदम परफेक्ट येतात सो तुम्ही हा बिझनेस नक्कीच चालू करा.
आता सध्या इन्स्टा किंवा फेसबुक सोशल मीडियावरती ह्या ज्या डिझाईन आहेत ह्या डिझाईन सुद्धा विकल्या जातात. जर तुम्हाला परफेक्ट अशा डिझाईन बनवता येत असतील तर ह्या डिझाईन ड्रॉ करून तुम्ही त्याच्या पीडीएफ शेअर करू शकता किंवा मग विकू शकता, जेणेकरून ज्यांना अशा डिझाईन ड्रॉ करता येत नाही ते हे डिझाईन म्हणजे एक कॉपी करून याच्यावरती काढू शकतात आणि मग असे कलर फिल करू शकतात. सो हा सुद्धा खूप छान बिझनेस आहे. त्याच्यानंतर अजून एक जो बिझनेस आहे तो आहे फरच्या मॅटचा, जे आपण बघतो डोर मॅट किंवा तोरण झालं त्या फरपासून बनवलं जातं, ते आता खूप जास्त ट्रेंडिंगला आहे. त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट याच्यापेक्षा थोडीशी जास्त आहे, पण त्याच्यामध्ये प्रॉफिट खूप आहे. तर हा बिझनेस आपण घरी बसून नक्कीच चालू करू शकतो. आता ह्या बिझनेससाठी काय काय साहित्य लागतंय किंवा काय काय साहित्य मी घेऊन आले, अगदी शंभर दोनशे रुपयामध्ये आपण याची स्टार्टिंग कशी करायची हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेल. पण हा जो बिझनेस आहे हा घरी बसल्या आपण अगदी सेफ म्हणजे हा बिझनेस करू शकतो. ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे तर तुम्ही हा बिझनेस खरंच लगेच चालू करा, कारण आता पुढे दसरा येतोय, दिवाळी येतोय, सो त्यासाठी जर आपण आत्तापासून याची ॲडव्हर्टाईज केली तर आपला बिझनेस वाढू शकतो. ह्या बिझनेसचा सेल कसा करायचा तर आपल्या सोशल मीडियावरती म्हणजे जसं की यूट्यूब झालं, इन्स्टा झालं, फेसबुक झालं, कुठेतरी एक अकाउंट असेल, सो आपण ह्या जे डिझाईन बनवल्यात, आता इथे मी अजून एक डिझाईन बनवणार आहे, सो ह्या दोन डिझाईनचे फोटोज किंवा मग छोट्या छोट्या क्लिप काढायच्या, त्या आपण तिकडे शेअर करायच्या. जर लोकांना आवडल्या तर ते आपल्याला छान असा प्रतिसाद देतील. आणि ह्या ज्या डिझाईन आहेत तर ह्या डिझाईन आपण छान अशा बनवून म्हणजे अशा डिझाईन बनवून सुद्धा आपण त्या विकू शकतो. तर अशा प्रकारे हा खूप सोपा आणि इझी आणि कमी इन्व्हेस्टमेंट लागणारा बिझनेस आहे, जो रांगोळी, readymade rangoli बऱ्याचशा बायका आता सेल सुद्धा करतायत आणि छान असा रिस्पॉन्स सुद्धा आहे. कारण बऱ्याचशा लेडीज बघा कामाला जातात, सो आणि काहींना रांगोळी सुद्धा काढता येत नाही. सर दसरा दिवाळी आली आहे तर रेडीमेड आणि कमी वेळ लागणाऱ्या म्हणजे असं आपण रांगोळी बनवून विकल्या तर लोक घेतात सुद्धा, कारण सध्या ट्रेंडिंगचा जमाना आहे, खूप धावतं जग आहे. सो त्याच्यामध्ये ह्या अशा गोष्टींना खूप जास्त प्रोत्साहन दिलं जातं. सो हा खूप छान असा बिझनेस आहे, तुम्ही हा बिझनेस नक्कीच करू शकता. आणि ह्या बिझनेस बाबत तुम्हाला कोणत्याही प्रकारची काहीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचं तुम्हाला लगेच उत्तर देईल. किंवा जी ही डिझाईन आहे ही डिझाईन तुम्हाला घरी ट्राय करण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही ही डिझाईन सुद्धा मला मागा, मी तुम्हाला पीडीएफ मध्ये नक्कीच शेअर करेल किंवा माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचा पीडीएफ मी देऊन देईल. सो अशा प्रकारचा हा बिझनेस आहे. सो आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत हे शेअर करेल की ह्या बिझनेससाठी आपण मी किती पैसे इन्व्हेस्ट केलेत आणि कोणकोणत्या वस्तू घेऊन आल्यात ज्या आपल्याला गरजेच्या आहेत. आपण एक्स्ट्राचे पैसे अजिबात लावायचे नाहीत. अगदी शंभर दोनशे रुपयामध्ये मी सामान घेऊन आलेली, ते सामान काय काय आहे, ह्या रांगोळीसाठी काय सामान लागतं आणि ही रांगोळी कशी बनवायची. सो चला, हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच एका अजून एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.